हाय हॅलो नमस्ते, तुमची पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे Pooja. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर आज आहे आषाढी एकादशी आणि सगळीकडे असं छानसं वातावरण झालेलं आहे, मंगलमय वातावरण झालेलं आहे. वारीला लोक जी निघाली होती ती ऑलमोस्ट आता पोहोचलेली पण आहे आणि सगळं बाहेरचं वातावरण अगदी प्रसन्न असं झालेलं आहे. तर आषाढी एकादशी निमित्ताने पांडुरंगाला, विठू रुक्माईला हीच प्रार्थना करते की जे काही माझी फॅमिली आहे, यूट्यूब फॅमिली आहे, त्यांच्या मनातलं सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण कर, त्यांच्यावर नेहमी तुझी कृपादृष्टी राहू दे. तर चला, आजचा ब्लॉग माझा असा असणार आहे की मी अगदी साध्या सिंपल पद्धतीने आपली विठू रुक्माईची पूजा केलेली आहे, तीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि आत्ताच मी पूजाच्या म्हणजे पूजा दाखवण्यापूर्वीच मी सांगते की मी अतिशय साध्या सिंपल पद्धतीने पूजा केलेली आहे आहे त्या सामानामध्येच छानसा aabhishek वगैरे म्हणजे दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, कसा केला काय केला ते तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते.
कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात असो किंवा मग मंगल कार्य असो घरामध्ये किंवा सणसूद वगैरे असो, कोणत्याही म्हणजे शुभ कार्याची सुरुवात जी आहे म्हणजे स्वच्छतेची सुरुवात ही आपल्या घराच्या एंटरपासूनच झाली पाहिजे असं तरी मला वाटतं. त्यामुळे मी काय केलं आहे की रोजच आपली ही साफसफाई तर माझी रोजचीच असते. रोजचं बाहेरचं पुसून वगैरे घेणं, झाडून घेणं हे माझं रोजचं नित्यनियमाने ठरलेलंच असतं. त्यामुळे आज सकाळीसुद्धा मी लवकर उठले आहे आणि आज तर इतकं असा उत्साह संचारलेला होता अंगामध्ये की बस. तर मग सगळं काही आता बाहेरचं मी झाडून पुसून घेतलेलं आहे आणि आता मला का करायचं आहे उंबरठ्याला हळदीचं लेपन. तर हळदीचं लेपन करण्यासाठी मी इथे घेतलेलं आहे गुलाबजल घेतलेलं आहे आणि हळदीचं लेपन मी फक्त हळद आणि गुलाबजल हे टाकूनच करत असते. तर हळदीचं लेपन हे आवर्जून तुम्ही तुमच्या उंबरठ्यावरती नक्की करत चला. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की मी देव आधीच स्वच्छ वगैरे करून ठेवलेले आहे. आपले लिंबू, हळद आणि दह्याने जे टाक असतात ना आपले, हे जे चांदीचे टाक, तर ते सुद्धा मी स्वच्छ करून ठेवलेले आहे. त्यानंतर पितांबरीने आपली समई, दिवा हे सुद्धा मी छान असं स्वच्छ करून ठेवलेले आहे. तर त्यानंतर आता मी घेते हळदीचं लेपन करण्यासाठी. तर आता इथे तुम्ही बघू शकता की हळदीचं जे लेपन आहे ते जास्त थिक किंवा जसं जास्त पातळ वगैरे असं पण मी केलेलं नाही आहे. अशा पद्धतीने त्याची जी कन्सिस्टन्सी असते किंवा जो थिकनेस असतो तो अशा पद्धतीने ठेवायचा की तो उंबरठ्यावर व्यवस्थितपणे आपल्याला त्याचं लेपन करता येईल. आता इथे माझा हा उंबरठा एकदम गुळगुळीत असल्यामुळे ना लेपन माझं व्यवस्थित होत नसतं, पण तरीही मी आवर्जून नेहमी लेपन हे करत असते उंबरठ्याला. त्याचं कारण असं आहे ना की उंबरठ्याला जेव्हा आपण हळदीचं लेपन करतो ना तर त्यावेळेस घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर निघून घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभत असते. हळद हे कसं शांतीचं प्रतीक आहे किंवा शांत वाटतं नाही का. एखादी जखम झाल्यानंतर आपण हळद का लावत असतो, कारण ती जखम सुकण्यासाठी, बरोबर की नाही? त्यासाठीच त्याचाच उपयोग असा समजायचा. आणि काही सायंटिफिक पण रिझन असतात त्या गोष्टींसाठी, त्यामुळे सायंटिफिक म्हणा किंवा आपल्या ज्या याच्या दृष्टीने सुद्धा, देवाच्या धार्मिक दृष्टीने सुद्धा ह्या गोष्टी आपण केल्या ना तर घरामध्ये याचा भरपूर असा आपल्याला फरक जाणवत असतो. तर ह्या गोष्टी जेव्हापासून मी करायला लागली ना तेव्हापासून मला खरंच माझ्या घरामध्ये खरंच म्हणजे अशी पॉझिटिव्ह एनर्जी वाटत असते आणि हसतखेळतं वातावरण असतं. जे काही आजारपण वगैरे असतील ते सुद्धा आपल्या घरामध्ये येत नाही, दूर होत असतात. तर आता माझी इथं हळदीचं लेपन करून झालेलं आहे, कुंकवाने छान स्वस्तिक वगैरे करून झाले, काढून झालेले आहेत. आणि इथे माझ्याकडं आपलं झेंडूचं वगैरे फूल नव्हतं, त्यामुळे मी जास्वंदीचं फूल उंबरठ्यावर ठेवलेलं आहे. त्यानंतर मी आधी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे की माझ्या सगळ्यात आवडतीचं जो काही काम असेल ना, म्हणजे जे साफसफाई किंवा स्वच्छतेच्या बाबतीत किंवा मग छान सुंदर दिसण्याच्या बाबतीत, ते म्हणजे रांगोळी. रांगोळी मला इतक्या काही छान जमत नाही, पण माझी दिवसाची सुरुवात ही नेहमी म्हणजे पहिली जे आहे काम माझं ते रांगोळी हेच असतं. सकाळी उठल्यानंतर आधी सगळं आवरून झालं की माझ्या दारापुढे ही मी रांगोळी काढतच असते. आणि आज कसं एकादशी, तर एकादशी म्हटल्यानंतर सणच आला की नाही, तर मग सण असल्यामुळे रांगोळी तर म्हणजे काढलीच पाहिजे दारासमोर. तर ज्यांना जागा वगैरे नसेल त्यांनी छोटीशी का होईना पण रोज देवा आपल्या दारासमोर रांगोळी काढत चला. कारण की कसं आहे ना, येणाऱ्या जाणाऱ्याला आपला एंट्रन्स किंवा जी सुरुवात आहे आपल्या घरामध्ये एंट्री घेण्याची तीच अशी सुंदर प्रसन्न अशी जर वाटली ना तर घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि येणारा माणूससुद्धा प्रसन्न मन घेऊन आपल्या घरामध्ये एंटर होत असतो. तर आता माझं लेपन पण झाले करून, रांगोळी पण झाली काढून. त्यानंतर मी आता इथे घेतली aabhishek करण्याची तयारी. तर आज एकादशी आहे, तर एकादशीमुळे मी आज विठू रुक्माईची माझ्याकडे छोटीशी सुंदरशी मूर्ती आहे, ती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. तर त्यांचा aabhishek आज मला करायचा आहे. तर त्या अभिषेकसाठी जे काही पंचामृत बनवायचं असतं ते पंचामृत मी इथे तयार करायला घेतलेलं आहे. तर पंचामृतमध्ये मी इथे घेतलेले दही, मध, साखर, दूध, तूप हे अशा पाच वस्तू मिळून माझं इथे पंचामृत तयार होत आहे. तर म्हटलं की आज विठू रुक्माईचा एवढा मोठा दिवस आहे, एकादशी आहे, तर पंचामृत ना अमृताने त्यांना स्नान तर हे घातलं गेलंच पाहिजे, हो की नाही. त्यानंतर मधल्या वेळामध्ये मी ते शूट वगैरे काही घेत बसले नाही, पण तेवढ्या वेळामध्ये मी इथे सगळं काही माझी देवपूजा वगैरे आधी करून घेतलेली आहे. त्याचं कारण असं की मी देवपूजा मी व्हिडिओमध्ये दाखवत नसते. आता आज aabhishek दाखवायचा होता मला, म्हणून मी तो आज तुम तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण रोजचे आपली नित्यनियमाची जी पूजा असते ती माझी करून झालेली आहे. त्यानंतर आता इथे आपण घेत आहोत aabhishek करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता अशी सुंदरशी माझ्याकडे मूर्ती आहे विठू रुक्माईची. तर ही माझ्या सासूबाईंची मू सासूबाईंनी आणलेली मूर्ती आहे, तीच मी माझ्याकडे आणून घेतलेली आहे आणि आता तिचा मी aabhishek करते. जे काही पंचामृत बनवलेलं आहे त्याच्याने मी हा aabhishek करत आहे. तर हा aabhishek करत असताना मी स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्त या दोघीही प याचं वा सुक्ताचं मी पठण केलेलं आहे. त्याचं कारण असं की आपण दोघांचाही aabhishek सोबत करत आहोत, पुरुष सुक्त आणि स्त्री सुक्त. विठूचा पण आपण aabhishek करतो आणि रुक्मानी रुक्मीचा पण, त्यामुळे व विठू रुक्मिणीचा आपल्याला aabhishek करताना स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्ताचं पठण हे नक्की करायचं आहे. वारीला आपल्याला जायला जमत नाही म्हणून काय झालं, मग akadashi आपण करायचीच नाही का? आणि एकादशीचा असा उपवास आहे ना की तो उपवास म्हणजे बाकीचे कोणतेही उपवास धरले नाही तरी चालतं, पण मी लहानपणापासून असं ऐकत आलेली की एकादशीचा उपवास हा आवर्जून केलाच पाहिजे आणि सगळ्या उपवासांचं फळ एकादशीचा उपवास केल्याने आपल्याला मिळत असतं, म्हणून मी लहानपणापासून एकादशीचा उपवास हा करत येत असते. तर आता इथे माझा aabhishek वगैरे सर्व करून झालेला आहे आणि मी मूर्ती छान कोरड्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. त्यानंतर जास्वंदीचेच फूल तिथं अर्पण केलेले आहे, दीप आधीच प्रज्वलित केलेला होता. त्यानंतर हळदी कुंकू टाकून अशी माझी Pooja इथे मी संपन्न केलेली आहे. तर I hope तुम्हाला माझी Pooja आवडली असेल, aabhishek आवडला असेल, कारण खूप साध्या सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत Pooja ही शेअर केलेली आहे आणि मी अशाच पद्धतीने aabhishek म्हणा किंवा देवाची Pooja वगैरे ही करत असते. तर आवडले असेल तर प्लीज लाईक करा. हां, लाईक करायला पैसे लागत नाही आणि तेवढंच एक माझ्या मनाच्या समाधानासाठी सुद्धा तुम्ही लाईक केलं तर मला नक्कीच आवडेल.
झाली आहे अशा प्रकारे माझी जी काही आपली विठू रुक्माईची जी काही भक्ती होती, aabhishek होता, हे सर्व काही आज तुमच्यासोबत मी शेअर केलेलं आहे. I hope तुम्हाला ते आवडलं असणार आहे. ज्या काही वस्तू माझ्या घरामध्ये अवेलेबल आहे किंवा काय आहे त्या वस्तू घेऊनच मी सगळं काही aabhishek वगैरे केलेला आहे. आणि मला तरी असं वाटतं की आपल्याला म्हणजे आपल्या देवाला आहे ना आपली भक्ती, मनापासून केलेली भक्ती ही महत्त्वाची असते. बाकी धूप दीप वगैरे हे जरी नसलं लावलं ना तरी चालतं, पण धूप दीपने आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते आणि एक प्रसन्न आणि सुगंधित वातावरण तयार होत असतं. तर तो एक जरिया असतो, मला तरी असं वाटतं. पण देवाला मनापासून हात जोडले ना तरी आपली भक्ती देवापर्यंत पोहोचत असते असं मला वाटतं. तर चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तरच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.